मित्रांनो, आजकाल बैठ्या जीवनशैलीमुळे तसेच चालणे, बसणे, झोपणे यांच्या चुकीच्या पोजमुळे सततचा प्रवास आणि स्त्रियांमध्ये चाळीसी नंतर कंबरदुखी ही एक सामान्य समस्या झाली आहे. पण काळजी करू नका, फक्त पाच ते दहा मिनिटं आपल्या स्वतःसाठी देऊन तुम्ही या वेदनेतून कायमची मुक्ती मिळवू शकतात. नमस्कार मित्रांनो, मी Kiran Patil तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आज आपण कंबरदुखीसाठी काही सोपी आणि प्रभावी योगासने पाहणार आहोत. पहिले आसन पाहूया मित्रांनो आपण मकरासन. मकरासनासाठी अशा पद्धतीने पोटावर झोपा, दोन्ही पाय जवळ आणा आणि दोन्ही हात स्टँड करून मानेला आधार द्या आणि श्वास घेत एक एक पाय गुडघ्यात वाकून आपल्या नितंबाजवळ आणायचा आहे. पाच ते दहा वेळा या आसनाचा सराव करा. त्याच्यानंतर दोन्ही पाय एकाच वेळेस अशा पद्धतीने गुडघ्यात वाकवून सराव करा. पुढचं आसन मित्रांनो भुजंगासन. आपले दोन्ही हात आपल्या छातीजवळ ठेवा आणि एक दीर्घ श्वास घेत आपल्या फक्त नाभीपर्यंत आपलं शरीर वरती उचला. खांदे वर आणू नका, खांदे अशा पद्धतीने मागे करा. आपला पूर्ण स्ट्रेच आपल्या पाठीमागे आपल्याला जाणवेल. श्वास सोडत पुन्हा खाली या. एक श्वास घेत वरती या. थोड्या वेळ तिथे थांबा, काउंट करा तीन पर्यंत. पुन्हा श्वास सोडत हळूहळू खाली या. त्याच्यानंतर पुढील आसन आपण पाहणार आहोत पवनमुक्तासन. आपल्या पाठीवर झोपा. त्याच्यानंतर आपला उजवा पाय अशा पद्धतीने गुडघ्यात वाकून पोटाजवळ दाब. फक्त कंबरदुखी असल्यामुळे मानवरती उचलू नका. एक एक पायाने ही क्रिया करा. श्वास सोडत हळूच आपला पाय दाबायचा आहे. ही क्रिया सुद्धा पाच ते दहा वेळा करा. पुढील आसन अशाच पद्धतीने पाठीवर झोपून सेतुबंधन आसन. दोन्ही पाय गुडघ्यात वाकून शक्य तेवढे आपल्या शरीराजवळ आणा. दोन्ही हातांनी आपल्या पायाचे गोटे पकडा आणि श्वास सोडत आपलं कंबर वरती उचला. जेवढं शक्य असेल तेवढं उचलण्याचा प्रयत्न करा. थोडा वेळ या स्थितीत थांबा आणि हळूहळू पुन्हा पूर्वस्थितीत या. हे आसन मित्रांनो तुम्हाला पाच ते दहा वेळा करायचं आहे.
मित्रांनो, पुढील आसन आपण पाहणार आहोत मर्कटासन. यासाठी आपले दोन्ही पाय आपल्या अशा पद्धतीने गुडघ्यात वाकवा. दोन्ही हात खांद्याला समांतर, तळवे आकाशाकडे करा आणि एकाच वेळेस गुडघे आणि मान विरुद्ध दिशेला, गुडघ्यावर गुडघे, तळपायावर पाय, गुडघे आणि मान विरुद्ध दिशेला. श्वास सोडत थोडा या स्थितीत थांबा. श्वास घेत पुन्हा पूर्वस्थितीत या. हीच क्रिया विरुद्ध दिशेने. थोडा वेळ थांबा या स्थितीत आणि पुन्हा श्वास घेत पूर्वस्थितीत या. नंतर दोन्ही पाय सरळ करून हात आपले डोक्याकडे न्या, तळवे जमिनीकडे आणि हात डोक्याकडे वरती आणि पाय खालच्या दिशेने आपल्या शरीराला थोडंसं स्ट्रेच करा. पूर्ण आपल्या स्पाइन ताणला जातो. नंतर रिलॅक्स होत दोन्ही हात आपले शरीराजवळ आणा. मित्रांनो, या सर्व आसनांची डिटेल माहिती आपल्या यूट्यूब चॅनलला तुम्ही पाहू शकतात. त्याचप्रमाणे अशाच नवीन नवीन माहितीसाठी तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आमचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि आपल्या मित्रांबरोबर शेअर करा.